भेंडीचा आळण बनवण्यासाठी लागणारे साहित्य: मीठ, दही, मोहरी, तिखट, बेसन. बेसनाऐवजी तुम्ही नाही का तांदळाचं पीठही घेऊ शकता. हे तडका द्यासाठी मिरची आहे, लाल मिरची. हे लसणाचे पाकळ्या आहे, त्याचे तुम्ही बारीक बारीक तुकडे करून घेतले आहे. जिरा आहे आणि हळद, कोथिंबीर, कांदा, दोन तीन मिरच्या आहे, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आहे तडका द्यासाठी आणि टमाटर आहे. आणि ह्या भेंड्या आहे, जटळ भेंड्या आहे ह्या, ते पाण्याने स्वच्छ धुवून सन्या छान कपड्याने पुसून घेतले आहे. आणि हे हिंग. गॅस लावून घेऊया आता. तेल टाकूया. आपला तेल गरम झाला, आता मोहरी टाकू. जिरा टाकूया आता. मोहरी झाली आहे. कांदा टाकूया, मिरची पण टाकूया आता. कांदा छान झालेला आहे. आता टमाटर टाकून घेऊया.
हळद टाकून घेऊया, तिखट टाकून घेऊया, मीठ टाकून घेऊया चवीनुसार. तेल सुटतपर्यंत चांगला आता झाकून ठेवूया याला. काढून पाहूया आता. तेल सुटलेला आहे चांगला. काय टमाटरला तरी भेंडी टाकून घेऊया आता. थोडासा पाणी टाकूया आता, थोडा झाकून ठेवूया आता थोडंसं. बेसन घेतला आता त्याला दही लावूया आता. छान कालवून घेऊया त्याला. थोडंसं पाणी टाकूया. कालवलेला सारण भेंडीला लावून घेऊया आता. थोडंसं पाणी टाकूया आता शिजायसाठी.
छान शिजवून घ्यायचं आहे आता याला झाकण ठेवून सना. झाकण खोलून पाहूया आता. मधा मधा झाकण काढून सन्या पाहत राहावं लागते, नाही तर उतू जाण्याची भीती असते. मधामध्ये झाकण काढून पाहत जा. व्हायचं आहे, थोड्या वेळ शिजवायला ठेवते आता. झालेलं आहे आता, खाली उतरून घेऊया याला, तडका देऊया आता. तेल टाकूया, मोहरी टाकूया, थोडासा जिरा, लसणाच्या पाकळ्या ते सोललेल्या बारीक केलेल्या, हिंग, लाल मिरच्या, कढीपत्ता टाकून घेऊया आता याच्यात. थोड्या वेळ पुन्हा ठेवूया शिजायसाठी पाच दहा मिनटं. पूर्ण झाकण नाही झाकायचं आहे. पाहूया आता झाला का नाही तर. झालेला आहे आपला आळण भेंडीचा. बंद करूया आता गॅस, सर्व करूया आता.
कोथिंबीर टाकूया आता. कशी झाली हे भेंडीचं आळण कमेंटद्वारे कळवा. माझ्या चॅनलला शेअर लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा आणि करून पहा एकदा.